साहित्य प्रकारात ते काम करतात.
किरण किरण कुलकर्णी 100 पुस्तकं, 30 वर्ष लिहितात.
त्यांनी आदिवासीमध्ये काम केलेलं आहे, त्यांनी म्युनिसिपल प्रशासनात काम केलेलं आहे. अगदी अलीकडंच एका पाठोपाठ एक लोकसभेची निवडणूक, त्यानंतर विधानसभेची निवडणूक, दमछाक होऊन बाहेर पडलेत आणि आपल्यासमोर ते अवतरलेले आहेत. मी सरांना विनंती करतो की सर, आपण यावरती आपलं मत व्यक्त.
निवडणूक अधिकारी.
धन्यवाद कचरे साहेब. सर्वप्रथम या दोन दिग्गज साहित्यिकांबरोबर मला इथं बसण्याची आणि बोलण्याची संधी दिली याच्याबद्दल मी आपले, संमेलनाध्यक्षांचे आणि या मंचाचे आभार मानतो.
असं धरून
ही गोष्ट खरी आहे की गेले 30 वर्ष लिहितो आहे आणि 17 एक पुस्तकं नावावरती आली.
कसे एक शूटिंग चालू राहू
पण दोन्ही दिग्गज साहित्यिकांना मला हे सांगायला आवडेल की निर्मिती किंवा लेखन प्रक्रिया ही गोष्ट अगदीच वेगळी, आपल्याला कल्पना आहे, आणि ते वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचं कौशल्य ही पूर्णपणे दुसरी गोष्ट होते.
बंद पडेल.
आणि मला असं वाटतं की त्यातल्या त्या दुसऱ्या गोष्टीमध्ये मी अतिशय कमी पडल्यामुळे मी लिहितो हे बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नाही. आणि म्हणून त्याच्यामधला एक पर्याय म्हणून मी माझी 11 पुस्तकं वेब पब्लिश करून मोकळा झालो. माझ्या वेबसाईटवरती ती उपलब्ध आहेत. दुसरा जो एक भाग आहे, पण तरी ते प्रकाशन, प्रकाशक या सगळ्या त्या सिस्टीममधनं निदान काही गोष्टी निघाव्या लागतात आणि ते यश मला गेल्या वर्षी मिळालं. आणि अनामिकाची विचारधून या नावाची, आपण शब्द वापरला तोच वापरतो, रूपकात्मक कादंबरी लिहितो आपण, आजूबाजूचं जे दिसतंय तेच, पण रूपकात्मक पद्धतीनं मांडलेलं, अशी ती प्रसिद्ध झाली. आजचा जो विषय आहे त्याच्याबद्दल मात्र मला थोडंसं वेगळं मांडायचं आहे. जेव्हा आव्हानं असं आपण म्हणतोय, माझ्या डोळ्यापुढं दोनच आव्हानं आली. एक तर पहिली गोष्ट, आत्ताची परिस्थिती समहाऊ अशी झालेली आहे की अचूकता आणि वेग याच्यापैकी वेगाला अवाजवी महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणजे चांगला अधिकारी कोण? जो वेगाने काम करतो तो चांगला, अचूकता किंवा योग्य पद्धतीने काम करतो तो चांगला, असं काही अलीकडे बरेच लोक समजताना दिसत नाही. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या अनेक कारणांमुळे निघालेल्या सुमारीकरणाच्या लाटेचा हा परिणाम असावा असं मला वाटतं. आणि सुमारीकरणाच्या लाटेचा दुसरा परिणाम असा असतो की तुमची जेन्युनिटी ही वेगवेगळ्या पद्धतीनं आणि कित्येकदा पात्रता नसलेली माणसं चॅलेंज करत राहतात, तर त्याला तोंड हे द्यावं लागतं आणि ते तोंड दिल्यानंतरच काहीतरी कस हा सिद्ध होतो असं मला वाटतं.
सासणे सरांनी समस्या आणि आव्हानातला फरक स्पष्ट केला आहे. मी फक्त आव्हानांबद्दलच बोलणार आहे आणि अगदी अगदी थोडक्यात बोलणार आहे. मला जी दोन प्रमुख आव्हानं दिसली त्यातलं पहिलं आव्हान आहे ते म्हणजे आत्मगौरवाच्या रोगापासून वाचायचं कसं. शासकीय अधिकाऱ्यांना म्हणजे स्वतःच्या कामावरती प्रेम करण्यापेक्षा कामातल्या स्वतःवरती प्रेम जास्त, स्वतःच्या लेखनावरती प्रेम करण्यापेक्षा लेखन करणाऱ्या स्वतःवरती प्रेम जास्त, आणि या रोगाला बळी पडणारे खूप असतात आणि शासकीय अधिकारी याला बळी पडणारे अगदी प्रोन जमात आहे असं मला वाटतं. आणि याला बढावा देणारी लोक आजूबाजूला उपस्थित असतात. म्हणजे तुम्ही ज्या खात्यामध्ये आहात, ऑफिसमध्ये आहात, तिथं साहेब असं करणारे तुम्ही पहिलेच असं सांगणारे खूप लोक भेटत असतात. आणि ते ऐकताना असं वाटायला लागतं की आपण म्हणजे काहीतरी खूप क्रांतिकारी आणि वेगळं काहीतरी करतो आहोत असं वाटायला लावणारी लोक आजूबाजूला खूप असतात. तर शासकीय अधिकाऱ्याने याच्यापासून कसं वाचावं याच्या काही वेगळ्या टेक्निक्स असू शकतात, पण लेखक असलेल्या शासकीय अधिकाऱ्याने तर याच्यापासून सावध राहायला पाहिजे असं मला वाटतं. कारण हे आव्हान तो पेलू शकला नाही तर मग एका विशिष्ट पद्धतीनं, एकांगी पद्धतीनं आणि स्वतःभोवती फिरणारं असं काहीतरी कम अस्सल साहित्य त्याच्याकडून तयार होतं आणि मला वाटतं मग ते काही आपल्या या मोठ्या प्रभावळीला शोभणारं नसतं. दुसरं चॅलेंज मला वाटतं ते म्हणजे आत्मवंचना टाळायची कशी. म्हणजे एकीकडे आपण आत्मगौरवापासून कसं लांब राहायचं ते बोलतोय आणि त्याच्यानंतर लगेच येणारा मुद्दा मला हा वाटतो की आत्मवंचना कशी टाळायची. म्हणजे कुठल्या तरी सवंगतेच्या किंवा लिहिण्यामधला जो TRP असतो तो गाठण्यासाठी म्हणून वस्तुस्थिती आणि खरेपणा जो आहे त्याच्यापासून दूर जाण्याची वंचना ही शासकीय अधिकारी अनेकदा करताना दिसतात आजूबाजूला. मला वाटतं लेखक असलेल्या शासकीय अधिकाऱ्यांनी ही काळजी विशेष घ्यायला पाहिजे आणि ही काळजी जर घेतली नाही तर मग खोटेपणाला बहर येतो, शब्दांचा फुलोरा फक्त वाढतो, आशय दुर्लक्षित होतो आणि मग आपण अधिकारी असल्याच्या मखरामध्ये बसलेला गणपती हा सुखासमाधानाने शेवटी विसर्जित होतो. तर मला असं वाटतं की या ज्या दोन गोष्टी मला बोलाव्याशा वाटल्या की आत्मगौरव टाळायचा कसा आणि आत्मवंचना रोखायची कशी, हे मला मुख्य आव्हानं वाटत आहे. Thank you.
धन्यवाद कुलकर्णी साहेब. थोडंसं लिहायला लागलो आणि लोक थोडंसं वाचायला लागले, थोडासा गौरव करायला लागले की आत्मकेंद्रीपणा वाढतो आणि आत्मवंचनाचा देखील धोका असतो. ही दोन आव्हानं कुलकर्णी साहेबांनी आपल्यासमोर मांडली आहेत. शासनाचा केंद्रबिंदू पाहिला तर नागरिकच असतो आणि कोणत्याही साहित्याचा केंद्रबिंदू देखील नागरिकच असतो. एकतर नागरिकाच्या भोवती फिरून लिहिता येतं किंवा नागरिक जी वर्तणूक करतो आणि ती समूहाची वर्तणूक बनते आणि त्यातनं जे काही बदलत जातं त्यावरती लेखक लिहायला लागतो. विश्वासरावांनी पांगिरामधून गाव, गावातली माणसं, गावातलं राजकारण आणि त्यातनं सगळं बदलणारा जो काय आहे असं लिहायला सुरुवात केली. ती गाव पंढरी बदलताना समाज आणि जे काही वास्तव आहे, म्हणून वास्तवाशी आता कुलकर्णी साहेब म्हणत होते की तर वास्तवाशी कॉम्प्रोमाइज किंवा याच्याशी तडजोड करायला नको. हे सगळं जे आहे मला विश्वासरावांकडून आवडेल की पांगिरा लिहिताना, गाव पंढरी बदलताना शासन आणि यातनं जे काही आपल्याला दिसलं त्यावर जर आपल्याला भाष्य केलं तर बरं.
पांगिरा ही अगदी माझी पहिली कादंबरी. मी फलटणला प्रांत.